मुलांच्या आणि तरुणांच्या सर्जनशीलतेला चालना देण्याचं काम खुला आसमान हे मुक्त व्यासपीठ गेली काही वर्ष अथकपणे करत आहे. चित्रकला ही एक वैश्विक भाषा आहे हे आपण सर्वजण जाणतो. अशा या रंगांच्या सुंदर दुनियेतून जाणीवा आणि कल्पनाशक्ती साकार करण्यासाठी खुला आसमान व्हिडिओजच्या माध्यमातून नवनवीन कल्पना आपल्यासमोर आणत आहे.
कस्तुरी तिलकं कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे हरिमौक्तिकं करतले वेणु करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं च सुविमलं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि गोपाल चूडामणि गोपाल चूडामणी.
नमस्कार, मी रंजना फडके, कथ्थक नृत्यांगना. मी मुंबईमध्ये राहते आणि कथ्थक नृत्य शिकवते पण आणि मी अनेक ठिकाणी सादरीकरण पण करते, म्हणजे अनेक कार्यक्रम पण करत असते. मुंबईमध्ये माझी कथकालय नावाची संस्था आहे आणि या संस्थेमार्फत मी नृत्यवर्ग चालवते, नृत्याचं शिक्षण देते. या माझ्या सगळ्या विद्यार्थिनी आहेत आणि आज आम्ही सगळे मिळून तुम्हाला कथ्थक नृत्याची माहिती देणार आहोत. मुळात नृत्य म्हणजे काय हो, हे सांगायची खरं म्हणजे कोणाला गरजच नाही, कारण नृत्य हे आपल्या अगदी अंगात भिनलेलं असतं. सगळे तुम्ही सुद्धा सगळेजण नेहमी नृत्य करत असता, म्हणजे नाच करता. आणि ते जेव्हा आपण शिकतो, त्याचं व्यवस्थित त्याची शिस्त शिकतो, त्याचं तंत्र शिकतो, तेव्हा ते शास्त्रीय नृत्य होतं. तर आज आपण कथ्थक नृत्याची ओळख करून घेणार आहोत. नृत्य ही दोन प्रकारची आहेत. कोणते दोन प्रकार माहिती आहेत तुम्हाला? कोणते?
शास्त्रीय नृत्य, लोकनृत्य.
बरोबर, लोकनृत्य आणि शास्त्रीय नृत्य दोन्हीमध्ये फरक काय आहे?
शास्त्रीय नृत्य हे शिस्तबद्ध असतं आणि लोकनृत्य आनंदाने केलं जातं.
बरोबर, म्हणजे त्याच्यात शिस्त नसते असं नाही, पण त्याचा मुख्य उद्देश हा आनंदासाठी, लोकनृत्य हे आनंदासाठी केलं जातं, त्याच्यात नियम थोडे कमी असतात आणि शास्त्रीय नृत्यामध्ये मात्र नियम हे एकदम काटेकोर असतात. आता शास्त्रीय नृत्य, भारत तर इतका श्रीमंत देश आहे की भारतामध्ये अनेक शास्त्रीय नृत्यशैली आहेत. किती आहेत माहिती आहेत? यशिका सांग बरं.
कथकली, कथक, कुचिपुडी, मणिपुरी, भरतनाट्यम, मोहिनीअट्टम आणि ओडिसी.
म्हणजे किती झाल्या?
7.
7 नृत्यशैली झाल्या. आणि यामध्ये सुद्धा एक सत्रिया नावाची 8वी नृत्यशैली ही आता आता संगीत नाटक अकॅडमीने त्याला शास्त्रीय नृत्य म्हणून मान्यता दिलेली आहे. सो आत्तापर्यंत आपण 7 शैली सांगत होतो, आता ती सत्रिया पण त्याच्यामध्ये आलेली आहे. आणि लोकनृत्य कोणती कोणती आहेत जुई?
घुमर, भांगडा, तमाशा, लावणी, कोळी, रौफ इत्यादी.
आणखी कोणती आठवत आहेत का?
हां, बिहू,
भांगडा,
भांगडा,
घुमर, हां घुमर, गरबा ही सगळी लोकनृत्य आहेत. ही भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतांमधली लोकनृत्य आहेत. आज मात्र आपण कथ्थक नृत्याची ओळख करून घेणार आहोत. तुम्ही सगळ्याजणी खूप वर्ष कथ्थक नृत्य शिकताय. कोण कोण काय माहिती सांगेल? तू सांग बरं कथ्थक नृत्याबद्दल.
कथाकली कथक कहावे.
म्हणजे काय?
कथक हे एक कथा सांगण्याचं माध्यम आहे.
हां, म्हणजे ह्या सगळ्या शैलींना देवळातून पुढे आलेल्या आहेत. सो कथक नृत्य पण देवळातून पुढे आलेलं आहे. कथाकारी बुवा देवळामध्ये कथा सांगायचे आणि अर्थातच कोणाच्या कथा सांगायचे ते?
राधाकृष्ण.
राधाकृष्ण असेल, शिवपार्वती, म्हणजे आपल्या देवादिकांच्या कथा ते सांगायचे. आणि ह्या कथा सांगता सांगता ते तल्लीन व्हायला लागले, त्याच्याबरोबर अभिनय करायला लागले आणि त्याच्याबरोबर नृत्य करायला लागले. म्हणून कथा कहे सो कथक कहावे, ते जे नृत्य ते कथक नृत्य जे आपण आज शिकतो. मग ते देवळामध्ये पूर्वी केलं जायचं, त्याच्यानंतर दरबारामध्ये, राजांच्या दरबारामध्ये केलं जायला लागलं आणि त्याच्यानंतर आज आपण जे बघतो ते रंगमंचावर हे नृत्य बघतो. म्हणजे त्याचा प्रवास कसा झाला, देवळातून मुघल दरबारामध्ये आणि हिंदू राजांच्या दरबारामध्ये, आणि त्याच्यानंतर आता रंगमंचावर त्याचं सादरीकरण केलं जातं. आणि हे कथक नृत्य आपण शिकतो. आणखी काय माहिती आहे?
कथ्थक नृत्य हे उत्तर प्रदेशातनं उगम पावलेलं नृत्य आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये भाषा कोणती आहे उत्तर प्रदेशातली?
हिंदी.
हिंदी भाषा आहे. आणि त्यामुळे कथक नृत्यामध्ये हिंदी भाषेचा जास्त वापर केलेला असतो आणि तो सगळ्यांना कळतो, कारण हिंदी भाषा सगळ्यांना कळते. म्हणून कथक नृत्य हे अतिशय लोकप्रिय झालेलं आहे. म्हणजे अगदी साता समुद्रापार सुद्धा कथक नृत्याचा खूप प्रसार झालेला आहे. आणखी कथक नृत्याची काय माहिती आहे?
तबला आणि हार्मोनियम ही कथ्थकची साथीची वाद्ये आहेत.
बरोबर. तबला, हार्मोनियम, पूर्वीच्या काळी सारंगी सुद्धा वापरली जायची, पण आता सारंगी वादक पण कमी आहेत आणि सारंगीच्या ऐवजी हार्मोनियम पण वाजवली जाते. आणि जेव्हा राधाकृष्णाचं नृत्य असतं तेव्हा कोणतं वाद्य वाजवलं जाणार?
बासुरी.
बासुरी. त्यामुळे बासरी हे वाद्य पण काही वेळेला आपल्याकडे साथीचं वाद्य म्हणून वापरलं जातं.
कथ्थकची तीन घराणी आहेत, लखनौ, जयपूर आणि बनारस.
बरोबर आहे. लखनौ, जयपूर, बनारस ही तीन घराणी आहेत. ही या तिन्हीमध्ये थोडा थोडा बदल आहे. कथक नृत्य तेच आहे, पण सादरीकरणाची शैली थोडी थोडी वेगळी आहे.
कथ्थकमध्ये चक्री व तत्काराला खूप महत्त्व दिलं जातं.
हां, आता आपण चक्री आणि तत्कार हे एकदम चॅलेंजिंग, तुम्हाला पण आवडतं ना करायला? चक्री म्हणजे काय? चक्कर. आपण गोल गोल फिरतो ना, एरवी पण आपण खेळताना गोल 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 असे फिरत असतो. त्याचं वेगळं शास्त्र बनतं आणि त्या विशिष्ट पद्धतीने केल्या जातात, म्हणून त्या चक्रीला खूप महत्त्व आहे. ते आपण आत्ता आपण सगळेजण मिळून वेगवेगळ्या कशा कथकमध्ये चक्री वापरल्या जातात ते करून दाखवूयात.
चक्री, वेगवेगळ्या ज्या चक्री असतात त्याच्यामध्ये पहिली चक्री 5 स्टेप्स असलेली, म्हणजे 5 नंबर, 1 2 3 4 5 वाली. यशिका करून दाखवतीये. 1 2 3 स्टार्ट. तिग दा धिग धिग थै, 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 तिग दा धिग धिग थै. 1 2 3 स्टार्ट. तिग दा दिग दिग थै, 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 तिग दा दिग दिग थै. आता ह्याच्यातच थोडी जलद लईमध्ये बघा. 1 3 स्टार्ट. तिग दा दिग दिग थै, तिग दा दिग दिग थै, तिग दा दिग दिग ती, तिग दा दिग दिग थै, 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 तिग दा दिग दिग थै. आता तीनची चक्री, ज्याला आपण म्हणतो तत तत थै, तत तत थै, तत तत थै, हे आपण तीन लईमध्ये जुई आपल्याला करून दाखवेल. तत तत थै, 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 तत तत थै. आणि ही चक्री घेऊन आपण पूर्ण चक्री घेऊ शकतो. तीनची चक्री. 1 2 3 स्टार्ट. तत तत थै, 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 तत तत थै. एकची चक्री. 1 2 3 स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता आणखी गंमत बघा हा, चक्री तर घ्यायचीच आहे, पण चक्री घेता घेता पण मोठी चक्री घ्यायची आहे. 1 2 3 स्टार्ट. तत तत 1 तत तत 2 तत तत 3 तत तत 4 तत तत 5 तत तत 6 तत तत 7 तत तत 8 तत तत 9 तत तत 10 तत तत 11 तत तत 12 तत तत 13. यशिका, तू तत्कार हा शब्द किती सहजतेने वापरला ना, म्हणजे जे आपण कथक नृत्य करतो ना त्यांना तत्कार हा शब्द सहज माहिती असतो. पण तत्कार म्हणजे काय?
तत्कार म्हणजे पायाचा जमिनीवर आघात होतो आणि त्याचे जे बोल येतात त्याला तत्कार असे म्हणतात.
पायात घुंगरू बांधून पायाचा जमिनीवर आघात केला जातो आणि त्याच्यामधनं वेगवेगळे आवाज, ध्वनी निर्माण होतात. त्यातनं वेगवेगळे पॅटर्न्स तयार होतात. म्हणजे 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 असे आवाज सुरू होतील किंवा 1 1 2 2, 1 1 2 2. आणि हे पाय कधी आपण असे वापरतो, कधी असा वापरला तर त्याचा वेगळा आवाज येतो. जर पाय आपण असा ठेवला तर त्याचा आवाज वेगळा येतो. हे तत्कार साधे पण असतात, काही वेळेला त्याच्यामध्ये वेगवेगळी विशिष्ट प्रकारची रचना केली जाते, त्याला तत्कार असं म्हणतात.
आपण तत्कार बघितला ना, तत्कारामध्ये आपण काय करतो, पायाचा आघात करतो आणि वेगवेगळे साऊंड म्हणजे साऊंड डिझाईन त्याचं जे असतं ते पायातनं, पायाच्या घुंगरातून ते आपण तयार करतो. तर आधी साधे तत्कार असतात. साधे तत्कार नृत्याचे आहेत ता थेई थेई तत आ थेई थेई तत, म्हणजे 1 2 3 4 1 2 3 4, एकदा उजव्या पायाने एकदा डाव्या पायाने. आता हे आपण वेगवेगळ्या लाईनमध्ये बघूयात, म्हणजे ते स्लो करायचं, मग थोडं फास्ट करायचं आणि खूप फास्ट करायचं. आता या सगळ्या जणी खूप वर्ष करतायत, सो तुम्हाला ते फास्टमध्ये पण त्या छान पायाचा साऊंड देऊ शकतात. तर काही तत्कार आपण बघूयात. तुम्ही सगळ्या करून दाखवणार ना? तत्कार, त्यामध्ये लयकारी म्हणजे 3 वेगवेगळ्या लाईनमध्ये, 4 वेगवेगळ्या लाईनमध्ये तत्कार करायचे. ताल 3 ताल, 13 14 15 16 ता थै थै त त आ थै थै त त ता थै थै त आ थै थै बराबर ता थै थै तत आ थै थै तत ता थै थै तत आ थै थै तत ता थै थै तत आ थै थै तत ता थै थै तत आ थै डबल ता थै थै तत आ थै थै तत ता थै थै तत आ थै थै तत ता थै थै तत आ थै थै ता थै थै तत चौगुन ता थै थै तत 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 ता थै ता थै थै तत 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 आ थै थै तत ता थै थै तत आ थै थै तत ता थै थै तत ता थै थै तत आ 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 थै थै ता थै थै तत तिहाई ता थै थै तत आ थै थै तत थै ता थै ता थै थै तत ता थै थै तत थै ता थै ता थै थै तत ता थै थै ता थै ता थै थै तत आ थै थै तत थै ता थै ता थै थै तत ता थै थै तत थै ता थै ता थै थै तत ता थै थै तत थै थै ता थै थै तत आ थै थै तत थै ता थै ता थै थै तत ता थै थै तत थै ता थै ता थै थै तत ता थै थै तत थै ता थै.
आता हे झाले साधे तत्कार. तरी हे एवढे फास्ट जरी केले तरी हे साधे, म्हणजे त्याच्यात 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 एवढाच आपल्याला पॅटर्न मिळाला. पण काही वेळेला लढी असते. आता फटाक्याची कशी लढी असते ना, ती फटाक्याची लढी म्हणजे काय असतात, खूप लढी, त्या खूप फटाके असे एकत्र बांधलेले असतात, त्याला आपण फटाक्याची लढी म्हणतो. तशीच नृत्यामध्ये तत्काराची लढी असते.
ती तत्काराची लढी म्हणजे काय, तर ठराविक एक पॅटर्न घेतलेला असतो आणि त्यात आणखी आपण वेगवेगळे प्रकार त्याचे तयार करतो. म्हणजे बघा कसं की आता सुरुवात केली 1 2 3 clap clap clap, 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 1 2 3 4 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 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 4 5 clap, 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 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 clap, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 clap, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 clap, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, धा ता धा ता, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, धा ता, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, धा ता धा, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, धा ता ती आई, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, धा ता धा धा ता धा ता धा, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, धा ता धा धा ता धा ता धा, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, धा ता धा धा ता धा ता धा. म्हणजे ठराविक पद्धतीने आपण वेगवेगळ्या त्या नंबर्सना, त्या अंकांना आपण फिरवलं आणि तेच तत्कारामधनं जेव्हा सादर केलं जातं तेव्हा ते बाट म्हणजे तत्काराचाच तो एक ॲडव्हान्स भाग. असे हे तत्कार. ता थै थै तत आ थै थै तत ता थै थै तत आ थै थै तत ता थै थै तत आ थै थै तत. 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 4 5 क्लॅप, 1 2 3 4 5 क्लॅप, 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 धा ता धा ता धा ता धा ता 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 धा ता धा ता धा ता धा ता 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 धा ता धा धा ता धा ता धा 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 धा ता धा धा ता धा ता धा 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 धा ता धा धा ता धा ता धा. जसं आपण लोकनृत्य बघितलं की नाही, तर लोकनृत्यामध्ये ते लोक काही आनंदाच्या प्रसंगी, उत्सव प्रसंगी एकत्र येतात आणि फेर धरून नाचायला लागतात. तर पूर्वीच्या काळी शेतामध्ये ज्या वेळेला भरपूर पीक यायचं त्यावेळेला शेतकरी काय करायचे, आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना जेवायला बोलवायचे आणि मग एकत्र येऊन सगळेजण नृत्य करायचे. किंवा पारधी लोकं होती, ते लोकं पारधी लोकं एकत्र यायचे. एखादी जर पारध मिळाली म्हणजे शिकार मिळाली तर मग त्या शिकारीला मध्ये चुलीवर शिजवायला ठेवायचे आणि त्याच्याभोवती फेर धरून नृत्य करायचे. त्यामुळे ते पटकन असं आपण पण एकत्र आलो, चला आपण डान्स करूयात, आणि 2-4 स्टेप अशा आपण ठरवल्या आणि केल्या, तर ते लोकनृत्य होतं. पण शास्त्रीय नृत्य हे शिकायला खूप वर्ष लागतात. पण म्हणजे असं पण नाही की बापरे एवढी वर्ष लागतात तर नको आपल्याला शिकायला, असं नाही. तुम्ही प्रत्येक स्टेजला त्याचा आनंद घेत जाता. तू किती वर्ष शिकतीये शिका?
मी 6 वर्ष शिकते.
6 वर्ष शिकते. तुला आवडायला लागलं नृत्य आता?
हो, आनंद मिळतो.
आवडायला लागलं ना? आनंद मिळतो. तुला?
मी नृत्य 7 वर्ष शिकते आणि माझ्या मनाला भरपूर शांती मिळते आणि माझ्या अंगाचा व्यायाम होतो.
अच्छा, व्यायाम पण होतो. पण त्याचबरोबर तुम्हाला ताण तणाव दूर होतात का? म्हणजे शाळेमध्ये जर परीक्षा असतील तर त्या परीक्षेच्या वेळेला काही मुली काय करतात, 3-3 आठवडे येत नाहीत, कारण त्यांना वाटतं की परीक्षा आहे, बापरे परीक्षेचा अभ्यास आहे, मग नृत्यामध्ये वेळ कशाला वाया घालवूयात. तुला काय वाटतं जुई, असं वाटतं का?
नाही, मला नाही वाटत की परीक्षेत आपण क्लासला येऊ नये. आपण घरी पण प्रॅक्टिस करू शकतो. त्यांनी आपला कॉन्सन्ट्रेशन वाढतं, एक्झाम अभ्यास करायला आपला फोकस वाढतं. म्हणून मी नेहमी परीक्षेच्या वेळी घरी नृत्य करते, रियाज करते. मला माझ्या मनाला खूप शांती मिळते त्याने.
म्हणजे आता ही जुई आहे ना, जुई 10वीला होती बरं का, आणि 10वीला असताना पण ती डिसेंबरपर्यंत क्लासला येत होती आणि तिला किती मार्क मिळाले? 96% मार्क मिळाले शाळेमध्ये. म्हणजे असं नसतं की बाबा तुमचा नृत्यामध्ये वेळ वाया जातो. नृत्यामुळे काय होतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि तुम्ही समजा परीक्षेचं खूप टेन्शन असतंच ना सगळ्यांना, खूप मार्क मिळवायचे असतात, मग त्याचं टेन्शन तुम्ही इथे यायचं, तासभर छान नृत्य करून जायचं आणि मग घरी गेल्यावर तुमची बुद्धी पण चालायला लागते, पटापट तुमच्या लक्षात राहतं. तर त्यामुळे नृत्यामध्ये वेळ वाया नाही जात, तर तुमचं आयुष्य आणखी श्रीमंत होतं, तुम्हाला अनेक गोष्टी कळायला लागतात. रमाईचा तर तुम्ही अनुभव ऐकाल ना तर तुम्हाला खरंच मज्जा येईल. रमाई, तू एकदा कार्यक्रम केला होतास ना?
हो. माझ्या परिवार नावाची एक संस्था आहे. त्या संस्थेचं वर्धापन दिन होतं आणि त्या दिवशी मी नृत्य केलं होतं. त्या दिवशी मला इतक्या टाळ्या, इतक्या शिट्ट्या आणि इतकं कौतुक केलं लोकांनी, त्यामुळे मला इतकं आनंद झाला की मला वाटलं की मी पुढे अजून शिकेन आणि अजून सुंदर करेन. माझ्या आई-बाबांना आणि आजी-आजोबांना खूप माझा अभिमान वाटला.
आणि एकत्र आपण कार्यक्रम पण करतो ना, अनेक कार्यक्रम आपण एकत्र करतो. आता पण आपण एकत्र काहीतरी नवीन क्रिएटिव्ह करतोय, तर याच्यामध्ये काय होतं, टीम वर्क, म्हणजे सगळ्यांनी एकत्र म्हणून काहीतरी नवीन 5 मिनटं का होईना सादरीकरणं, ह्याच्या टीम वर्कचं महत्त्व म्हणजे सांघिक कृती जी असते त्याच्यामध्ये आपली एकी पण वाढते. हे सगळे नृत्याचे खूप फायदे आहेत. परत आपण कथ्थक नृत्याकडे येऊयात, कारण कथ्थक नृत्याचे फायदे होतात म्हणून कोणी कथ्थक नृत्य शिकत नाही, पण मजा येते नक्की, शिकण्यासाठी खूप वर्ष लागतात, पण त्याचा आनंद नक्की आपल्याला ह्यातून मिळतो. आता कथ्थक नृत्यामध्ये आपण चक्री आणि तत्काराबद्दल सांगितलं की नाही, तसंच आणखी काय काय महत्त्व असतं ज्या वेळेला आपण कथ्थक नृत्य शिकतो तेव्हा कोणत्या कोणत्या गोष्टींकडे आपण महत्त्व देत असतो?
आपण अभिनयाकडे लक्ष देतो.
अभिनयाकडे. अभिनय म्हणजे चेहऱ्यावर अभिनय दिसणं. मग आपण साध्या साध्या गोष्टी असतात ना, त्या साध्या गोष्टी पण अशा नुसत्या अशा करून मला बाहेर जायचं आहे, मला कंटाळा आला असं नाही म्हणत आपण, कारण मला कंटाळा आला, मला हवंय, मला हवी ती वस्तू मला हवी, हे आपण कसं अभिनयातनं सादर करू शकतो. तर तसं नृत्यातून आपण अनेक गोष्टी अभिनयातून सादर करतो. म्हणजे गोष्टीच आहेत ना, कथा कहे सो कथक कहावे, म्हणजे आपण वेगवेगळ्या गोष्टी सांगतो. तर गोष्टी सांगतो म्हणजे आपण काही बोलत नाही ना, आपल्याला नृत्यामध्ये बोलायचं नसतं, तर आपल्या शरीराच्या भाषेतून, शरीराच्या हस्तकातनं, हस्तक म्हणजे असं की समजा आपल्याला रस्ता दाखवायचा तर आपण असा रस्ता दाखवतो. नाही म्हणताना तू कशी म्हणशील? नाही, रागावून नाही कसं म्हणशील? नाही जा, मुळीच नाही. म्हणजे तीच गोष्ट आपण अभिनयातनं स्पष्टपणे सांगू शकतो.
माय ग माये नग तोडू माझी साळा. माये ग माये, नग तोडू माझी साळा. माये ग माये, नग तोडू माझी साळा. लई लई शिकून मोठ व्हायचंय मला.
माये ग माये, नग तोडू आमची शाळा. माये ग माये, नग तोडू आमची शाळा.
अन माये, जवा लई शिकून लंबर काढीन पहिला, तवा तुझ डोळ भरून येत्याला घळघळा. तो आसरू माझ्यासाठी हाय सोन्याचा गोळा. माये ग माये, नग तोडू माझी साळा. लई लई शिकून मोठ व्हायचंय मला. नाही ग बाये, कशी तोडन तुझी शाळा. नाही ग बाये, कशी तोडन तुझी शाळा. नाही ग बाये, कशी तोडन तुझी शाळा.